आणि महत्त्वाचा आहे. आजचा जो विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस. तर ह्या विषय याच्यामध्ये आपण थंबनेल जर बघितला असेल तर याच्यावर जे बदल झालेले आहे, महाराष्ट्र सरकारने जे बदल केलेले आहे त्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊ की काय काय बदल केले. मेन मुख्य बदल म्हणजे त्यांनी वयाची अट जी एकवीस ते साठ वर्ष वयाची अट होती ते ते एकवीस ते पासष्ट वर्ष केले. एक नंबरचा बदल केला आहे त्यांनी. आता जो दोन नंबरचा बदल आहे त्यांनी असं सांगितलं आहे की ज्यांच्याकडे पिवळं पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. लक्षात घ्या, जो अडीच लाखाच्या आत उत्पन्नाचा दाखला लागत होता तहसीलचा, तर त्याची गरज नाही असं आज सरकारच्या वतीने सांगण्यात आलं आहे. तर दुसरा ना तीन नंबरचा बदल म्हणजे त्यांनी जे बिगर लग्नाचे जे मुली घरात असतात किंवा ज्यांचे लग्न झालेले नाही, तर एका म मुलीला घरातील एका मुलीला लाभ घेता येईल असं पण त्यांनी बदल केला आहे तीन नंबरचा. आणि चार नंबरचा जो बदल आहे, चार नंबरचं ते त्यांनी असा बदल केला आहे की जी अट होती शे शेतीच्या संदर्भात पाच एकरच्या आतमधीलच महिला यात भा भा भाग घेऊ शकतील किंवा असं, तर ते शेतीचं पण त्यांनी हे कमी केलं आहे अट, किंवा कुठली अट नाही शेतीची किती असेल काय, फक्त अडीच लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे. आणि चौथी जी अट आहे त्यांनी सांगितलं महाराष्ट्रातील कुठल्याही भागातील कुठल्याही जिल्ह्यातील म महिला याचा म्हणजे या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर त्यांनी जे सा कागदपत्र सांगितले, आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल किंवा उत्पन्नाचा दाखला, ज्यांच्याकडे केशरी कार्ड किंवा पिवळं रा राशन कार्ड नसेल त्यांना उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, अशा प्रकारे फोटो, पासपोर्ट साईजचे फोटो. आणि ज्या महिला महाराष्ट्राच्या बाँड्रीवर राहत असतील किंवा दुसऱ्या राज्यातून आपल्या म महाराष्ट्राच्या मुलासोबत लग्न केलेलं असेल त्यांच्यासाठी जे जो मुलगा महाराष्ट्रातील आहे त्याचे डॉक्युमेंट्स वैध धरण्यात येईल असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपलं जे आपण नवीन असाल तर आपलं जे यूट्यूब चॅनल manesh mogal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. आणि ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहायला पण विसरू नका. आणि हा जो व्हिडिओ आहे आपल्यासाठीच बनवलेला आहे आणि जे डॉक्युमेंट्स आहे काही आपल्याला अडचण येत असेल कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि तहसीलला गर्दी करण्याची गरज नाही. आणि जो सॉरी पाचवा जो बदल केला आहे त्यांनी, जी मुदत होती पंधरा पंधरा जुलैची, तर ती मुदत वाढून म्हणजे तीस जुलैपर्यंत केलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे तुम्ही गर्दी करायची गरज नाही तिथं. आणि आता जे आज दोन तीन तारीख तीन जुलै दोन हजार चोवीस, तर याच्यात आपल्याला असं त्यांनी सांगितलं गडबड करायची गरज नाही. आणि हा हे जी योजना आहे, हे योजनेचा लाभ जरी तुमचा फॉर्म समजा पंधरा ऑगस्टला जरी भरण्यात आला तरी तुम्हाला जुलैच्या महिन्याचे पण पैसे तुम्हाला पंधराशे रुपये हे जुलैचे आणि पंधराशे रुपये ऑगस्टचे, ऑग दोन्ही महिन्याचे पैसे भेटतील. त्याच्यामुळे तहसील कार्यालय असेल किंवा इतर ठिकाणी ई सेवा केंद्र, सेतू केंद्र किंवा ऑनलाईन तिथं गर्दी न करता आपलं एक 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 डॉक्युमेंट्स जमा करून आणि तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. अशा प्रकारे ही योजना आहे आणि ह्या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा, कारण की पंधराशे रुपये म्हणजे सर्वसाधारण जे कुटुंब आहे त्यांच्यासाठी खूप आहे. साधारण किराण्याचा खर्च पंधराशे रुपये हा वसूल होऊन जातो. तर फुल न फुलाची पाकळी होईना आपल्याला त्याचा लाभ जर नाही घेतला तर आपल्याला ते पंधराशे रुपये मिळणार नाही. बँकेत पासबुक असेल किंवा आधार कार्ड असेल किंवा राशन कार्ड असेल तर तुमचं जे तहसील कार्यालय तिथं तुम्ही संपर्क साधून त्या संदर्भात अर्ज वगैरे देऊन तुम्ही पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात पण जरी याचं पूर्तता केली तर तरी तुम्हाला याचा लाभ घेता येईल. त्याच्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त या, या योजनेचा लाभ घ्यावा हीच नम्र विनंती. आणि आपल्याला का काही डॉक्युमेंटची अडचण येत असेल किंवा का काही कमी असेल तरी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तहसील कार्यालयामधून आता ते नाव कमी केल्याचं प प प्रमाणपत्र किंवा हे तर एक पंधरा वीस दिवसात मिळून जातं, वीस दिवस किंवा तीस दिवसामध्ये. त्याच्यामुळे या या घाबरायचं काम नाही किंवा इकडे इकडं पळायचं काम नाही. आता मुदतवाढ पण भेटलेली आहे त्याला. आणि जर आपल्याला काही डॉक्युमेंट्सचं काही प्रॉब्लेम येत असेल तर कॉमेंट बॉक्स कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करू शकता. आपण हा व्हिडिओ कुठून बघता ते पण कॉमेंट बॉक्समध्ये लिहिलं तर बरं होईल, कोणता जिल्हा किंवा कोणता राज्य. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा कुठून बघता आपण व्हिडिओ. आता हे जे पंधराशे रुपये मिळणार आहे तर याचे जे डॉ काय डॉक्युमेंटची किंवा कागदपत्राची पूर्तता केली किंवा व्यवस्थित ऑनलाईन फॉर्म भरला तरच मिळणार आहे, नाही तर याचं आपण याच्याजवळ कागदपत्र दिले त्यांनी नाही भरला असं करू नका. जी मुदत आहे आता एक दोन महिन्याची काय दिलेली आहे त्याच्यामध्ये आपलं जे जमा केलेले कागद आहे ते कसं डॉक्युमेंट्स आहे ते कोणाजवळ दिले आपण किंवा इतराजवळ दिले तर त्यांच्या कोणा विचारपूस करा की माझं झालं का कन्फर्म, किंवा खात्री करून घ्या आपलं जे ऑनलाईन केलेलं आहे ऑनलाईनसाठी तुम्ही जे मित्राकडे किंवा इतरांकडे कोणाकडे डॉक्युमेंट्स दिले असेल तर त्यांना विचारा की माझं ह्या योजनेकडं मी तुमच्याकडे डॉक्युमेंट्स दिले होते तर त्याचं ते तुम्ही केलं आहे का, त्याचं म्हणजे आपण खात्री करून घ्या. नसता तुमचे कागदपत्र तिथं एका ऑफिसलाच पडेल राहायचे आणि तुमचा फायदा तुम्हाला मिळणार मिळायचा नाही. त्याच्यामुळे असं कोणाच्या भरोश्यावर राहू नका आणि दिलं बी असेल मित्राजवळ तर ते व्यवस्थित त्याला विचारपूस करा आणि त्याच्याकडून माहिती घ्या. माझी लाडकी बहीण ही योजना माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र सरकारने चालू केलेली आहे आणि तिचा पंधरा तारखेपासूनच बेनिफिट मिळायला लागणार आहे, पंधरा जुलैच्या नंतर, सॉरी पंधरा जुलै पंधरा ऑगस्टच्या आसपास. त्याच्यामुळे हे योजनेचा लाभ ज्यांनी घेतला नसेल किंवा ज्यांना माहीत नसेल, आता मी डॉक्युमेंट सांगितलं, परत मी ज्यांच्याकडे राशन कार्ड पिवळं किंवा केसरी असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. आणि ज्यांचं जे शे शेतीची जी अट होते पाच एकरच्या आतमध्येच लाभ घेऊ शकतात शेतकरी किंवा महिला, तर ती पाच एकरची शे शेतीची अट पण रद्द करण्यात आली. आणि जी ही डॉक्युमेंटची जी अट आहे तर ती उत्पन्नाचं सॉरी काही नसेल तुमच्याकडे आधार कार्ड राशन कार्ड वगैरे तर त्याच्या संदर्भात तर राशन कार्ड कंपल्सरी. त्याच्यामुळे ऑनलाईन नंबर किंवा ऑनलाईन तिथून या माई सेवा केंद्रातून ऑनलाईन प्रिंट काढून घ्या. आपल्या राशन कार्डचा जो बारा अंकी नंबर असतो त्याच्यावरून प्रिंट काढून आणि त्या संदर्भात ते जोडलं पण जोडलं तरी पण चालतं. तिथं कोणाकडे राशनचं पुस्तक राशन कार्डचं पुस्तक नसेल किंवा काय नसेल तर त्याच्या संदर्भात ऑनलाईन प्रिंट वगैरे काढून त्याचं ते ते पण सपोर्टेड डॉक्युमेंट्स राशन कार्डच्या जागी चालू शकतं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याला माहिती कशी वाटली ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आपण कुठून व्हिडिओ बघतायत कॉमेंट करा. आपले मी आपले मित्रमंडळी असतील किंवा किंवा पाहुणे मंडळी असतील सर्वांना ही योजनेची माहिती द्या. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले आभारी आहोत. असंच आपल्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय. Okay, thank you.